खरच या लेखीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात त्याबद्दल या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत नाहीये आणि आज आम्ही निशब्द झालोय या ताईंचे सुद्धा खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोगमध्ये आणि नेमकं खरंच ताई मला सुद्धा हा प्रश्न पडला आहे की माझ्या वडिलांचं नेमका गुन्हा काय होता कारण की म्हणजे त्यांची इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे त्यांना इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणुसकीच्या नात्याने तर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून ते जर त्या बांधवाला वाचवायला जात असतील तर त्याची शिक्षा इतकी मोठी जर आज या महाराष्ट्रात भेटत असेल तर म्हणजे कोणी दुसऱ्यासाठी कधी पाऊलच उचलणार नाहीये म्हणून माझी विनंती आहे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आज खरंच माझ्या वडिलांनी म्हणजे माझे वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार मानते त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला देशमुख कुटुंबियाला नाही तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय तर काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहीत नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलं तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्यासह आमच्याकडे गोष्टी आहेत त्यात आम्ही नक्की तुम्हाला देऊ आज मी मोर्चात बघितलं लहान लहान मुलं देखील आमच्या पुढे चलत होते आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार लेकर सुद्धा रस्त्यावर येऊन माझ्या वडिलांसाठी न्याय मागत आहेत याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या देशमुख कुटुंबियासाठी आणि या लोककरांसाठी काहीच नाहीये जसं आज ते लेकर या मोर्चात येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते तसंच आमच्या घरातील आदविक सुद्धा म्हणतोय की अण्णा आल्याशिवाय मी शाळेत सुद्धा जाणार नाहीये ज्यावेळेस तो धिकाणा घालतोय उन्हात फिरतोय त्यावेळेस त्याला आई म्हणते आधी एक, एक मी तुला मारेल तो सतत आईला सांगतोय आई तू कशी आहेस मला अन्न कधीच मारत नव्हते आणि मी अन्न आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये त्या दिदींनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय पण त्याच कार्यातील एक मी सांगते की बाजारपेठेमधील बाजारकरांना पाऊस आल्यावरती ते बसायला जागा नव्हती त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पांनी चानी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवलेत हो की जे पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीयेत तर भाजीपाला कसा विकणार त्यांचं पोट कसं भरणार त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे ब्लॉक बसवलेत हो आणि आमच्या घरातीलच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्यावेळेस आमचं घर माळवत असे जा त्याच्यातून ज्या वेळेस मुंग्या पडत आहेत तर माझे वडील आईला म्हणजे माझ्या आजीला सांगतात अगं आई तर मुंग्या पडायलाच मी कुठं झोपू तर आई म्हणते अरे तू खाली झोप ना खाली आहे ना जागा पण माझे वडील म्हणतात अगं त्या आणि आई सांगते की त्या मुंग्याचे पावडर त्यात त्यांच्यावर म्हणजे त्या मुंग्या जातील पण माझ्या वडिलांचा खरंच स्वभाव असा कोणाचाच नाही मी सांगते माझा सुद्धा स्वभाव त्यांच्यासारखा नाहीये ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवतातून खाली येणाऱ्या मुंग्यांना तिथून चिकट टेप लावली कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाकेल माळवताला चिकटपट्टं लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच कॉटवर तिथे ते, ते बसले आणि खरंच आज मला याचं दुःख वाटतं की नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशी तर मला पश्चाताप आज देखील होतो ज्या दिवशी माझ्या वडिलांना ला अंब्युलन्स मधून आणलं गेलं त्या दिवशी म्हणजे आम्हाला म्हणजे मी ठरवलं होतं शेवटचा भेटणार मला माझ्या वडिलांचा चेहरा, चेहरा होता पण त्यांना ते आणलं होतं त्या ते परिस्थितीत त्यांना मेन कापट मध्ये आणलं होतं त्यांनी खरंच उद्या काय चुकी केली की त्यांच्यावर ही वेळ आली आणि माझ्याकडे त्यावेळेस सहनशीलता नसताना मी काही समजून नाही घेता खूप रडायला गावकऱ्यांनी ते, ते मला दाखवलं नाहीये पण या गोष्टीची खरंच मला आज खंत वाटते त्या दिवशी जरी मी संयम दाखवला असताना तरी मला माझ्या वडिलांचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असता या गोष्टीचं मी आज देखील माझी खरंच मला त्यांचा लासा सुद्धा चेहरा बघायला नाही भेटला याच मी खरंच दुःखी दुःख मानते इथून पुढे तरी ते आम्हाला दिसणार नाही आहेत पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो खरंच आमच्यासाठी खूप चांगला होता त्यांनी जरी आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते आणि जसं आज तुम्ही नारे लावतात खरंच <स्थ> माझ्या वडिलांना न्याय हा मिळणारच आपला विश्वास तर प्रशासनावर आहे हे शब्द ना ऐकलं ना मला फक्त आधी वाटायचं की हा महाराष्ट्र आणि भारत आमचा आहे पण खरंच आज आम्ही आमच्या या डोळ्यांनी बघतोय आणि या कानानी ऐकतोय की नाही खरंच हा महाराष्ट्र आपला जर आपण ही की आज नाही जपली माझ्या वडिलांना जर आपण न्याय मिळून नाही देऊ शकलो ना तर खरंच त्यांचं जे बलिदान आहे व्यर्थ जाईल आणि हे आपल्याला जाऊ द्यायचं कारण की जी बीड जिल्ह्यातली जी घाण आहे ती आम्हाला उचलून टाकायची कारण की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे ती इतरांवर येऊ नये आणि शिक्षा नाही भेटली तर उद्या कोणी पण अरे रस्त्याने सुद्धा चालतं कोणाला जिवंत नाही सोडायचं धक्का लागला तरी मर्डर होत लागतील आणि प्रशासनाला खरंच माझी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि खरंच आज माझे वडील मानवतेचं प्रतीक झालेत आणि त्यांची ती की खरंच खूप वेगळी होती धन्यवाद